नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा स्वागत करतो तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, आज ज्योतिर्लिंग केसरी भव्य दिव्य आदत बैलगाडी शर्यत मैदान मादळमुठी येथे संपन्न झालं होतं. या मैदानात रती महारथी टॉपचे नंदी मित्रांनो दाखल झाले होते. मित्रांनो, आज चिमणगावला सुद्धा ओपनचं मैदान चांगलं असं पार पडलं. मित्रांनो, मादळमुठी मैदानात वेगाचा शेवट सर्जा आणि छोटा कॉकटेल हा पायरा झाला होता. गट क्रमांक 8मध्ये खुला असा गटपास केला होता गाडीने. त्याच्यानंतर सेमीलासुद्धा जबरदस्त असा स्पीड लागला होता मित्रांनो. त्यानंतर मित्रांनो, आपण जर बघायला गेलो तर फायनलच्या फेऱ्याला काटाकीर अशी लढत झाली. फायनल फेऱ्याला मित्रांनो सर्व गाड्या जवळजवळ सोबत होत्या, परंतु सर्जाची आणि कॉकटेलची गाडी मागे होती. परंतु मित्रांनो, सर्जाने चांगला असा ओव्हरटॅक केला, कॉकटेलने सुद्धा एक नंबर साथ दिली आणि आज प्रथम क्रमांकाचा मानकरी ठरला तो पंचम hindkesri sarja आणि त्याच्यासोबत होता तो कॉकटेल. दोन्हीसुद्धा नंदी टॉप पळाले. तर कशी वाटली व्हिडिओ नक्की सांगा. व्हिडिओ आवडली असेल तर नक्की व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि सर्जा असाच बोलत राहावं हीच ईश्वरचरणी प्रार्थना. चला तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद मित्रांनो.